आज या ठिकाणी सेक्टर एकवीस येथे आपल्या महायुतीच्या उमेदवारांचा ऑफिसाचा श्री गणेश आज या ठिकाणी विजयजी चिपळेकर साहेब, सन्माननीय माजी नगरसेवक, त्याचबरोबर प्रकाश पाटील साहेब, तसेच राजमाता अहिल्यादेवी सेवा संस्थेचे सर्व पदाधिकारी असतील, या ठिकाणी उपस्थितांच्या सर्वांच्या साक्षीने चारही उमेदवारांचा आज श्री गणेशा ऑफिस झाला या ठिकाणी. त्याचबरोबर आज आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण कामोठे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे काम एक नंबरनं चालू आहे. त्याचबरोबर आपल्या आजच्या या प्रचाराच्या दरम्यान आपणास एक सांगू इच्छितो की सर्व आमचे चारीचे चारी महायुतीचे उमेदवार आज या ठिकाणावरून सेक्टर एकवीसवरून आज प्रचार चालू करीत आहेत. धन्यवाद.
आपला सेक्टर किती हा बारा बारा प्रभाग बारा मोठा एरिया आहे.
प्रभाग
तर अजून किती ठिकाणी कार्यालय आता ऑफिस उघ उघडणार?
हे पहा, आम्ही प्रभाग बाराच्या आमच्या गेल्या चार दिवसामध्येच जसे आमचे उमेदवार फायनल झाले तसे आमचे जवळपास सात ते आठ ऑफिसेस आमचे या ठिकाणी प्रभाग बारामध्ये कार्यरत आहेत. आज पहिला श्री गणेश आम्ही सेक्टर एकवीसमधून केला आहे.
की आता हे आपली फेरी पुढे पुढे चालणार आहे?
पूर्ण एक आज सेक्टर एकवीसमध्येच असणार आहे.